मुटको मार रनिंग मध्ये, रनिंग मध्ये मुटको मार.
मंडळाच्या वतीने धन्यवाद. नाणेफेकीसाठी सन्माननीय प्रभानंद रावराणे सर यांना विनंती असेल की नाणेफेकीसाठी त्यांनी मैदानामध्ये यायचं आहे.
अर्ध्या तासाची मॅच. टीमी असतात रे उगाच. हा टीमी असतात.
सन्माननीय श्री अतुलजी रावराणे यांच्या उपस्थितीमध्ये ओळख परेड होताना आपल्याला पाहायला मिळते.
टीमले असतं.
दोन्ही संघ आपल्या समोर उपस्थित आहेत.
काय विषय बघूया त्यांचं.
पंचक्रोशी फोंडाघाट आणि शिवशावा सांगुळवाडी या दोन संघादरम्यान पहिला कबड्डीचा सामना रंगताना आपल्याला पाहायला मिळेल. कबड्डी म्हणजे फिटनेस आणि कबड्डी म्हणजे जोश. जो जोश या थंडीच्या दिवसातही थंडीचं वातावरण गरम करून टाकणार आहे. सन्माननीय मयुरेश इसवलकर यांनी कृपया समालोचन कक्षाजवळ यायचं आहे. श्रीदेवी रासाई जत्रेनिमित्त श्रीदेवी रासाई मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य प्रकाश झोत्यातील कबड्डी स्पर्धा ही आपल्याला इथं अनुभवायला मिळणार आहे. आणि या स्पर्धेच्या निमित्तानं युवा नेते सन्माननीय अतुलजी रावराणे साहेब हे इथे उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते नाणेफेक देखील होते. पंचक्रोशी फोंडाघाट हा संघ नाणेफेक जिंकतोय.
गर्दी झाली. अरे हिला टीम मीटिंग चालू झाली.
या पूर्ण सिंधुदुर्गामध्ये कबड्डीची मायभूमी म्हणून ओळखलं जाणारं म्हणजे फोंडा. आणि फोंडा टीममध्ये असे अनेक खेळाडू आहेत, म्हणजे जिथे जिथे मी स्पर्धेला जात असतो तिथे तिथे फोंडा घाटचा एक तरी स्पर्धक हा त्या स्पर्धेमध्ये असतो. मग ती स्पर्धा जिल्हास्तरीय असो किंवा राज्यस्तरीय असो. काही वर्षापासून आपण अनुभवतोय कबड्डी प्रो, आणि गेल्या वर्षी मी देखील म्हणालो होतो की इथला एखादा स्पर्धक किंवा एखादा खेळाडू जरी आपल्याला प्रोमध्ये पाहायला मिळावा.
नंतर एक दोन तास झाले की मी एकटं पण भेटायला नाही.
स्पर्धेला सुरुवात होते. जाऊयात मालवणी केंद्रावरती. 17 नंबरची जर्सी घालून पहिली रेड सांगुळवाडी संघ, शिवशावा सांगुळवाडीचा पहिला छावा 7 जणांवरती चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला प्रयत्न होता. प्रत्युत्तरा दाखल पुन्हा एकदा 17 नंबरची जर्सी घालून चांगला प्रयत्न, मात्र यावेळेस चकवा चकवी, मात्र आपणही तुझ्यापेक्षा निष्णात आहोत, आम्ही तुला जाऊ देणार नाही. आणि निश्चितपणे इथं
पैलू पाडण्याचं काम आम्ही करतो. त्यातलाच हा एक हिरा लपलेला होता, पुन्हा आपल्या जिल्ह्यात आलाय आणि यापुढे भरघोस कबड्डी करेल अशा आशीर्वाद त्याला देऊया.
धन्यवाद सर.
जय हिंद, जय कबड्डी.
प्रभाकर रावणे, उत्तम सुतार, सुभाष रावणे, रावणे, चला सर्व मान्यवर मंडपाचे मान्यवर आहेत सर्वांनी मैदानावरती उपस्थित राहा.
हॅलो, महेश प्रभावकर सर कुठे असतील तर त्यांनी ताबडतोब या ठिकाणी यायचं. महेश प्रभावकर सर. हॅलो, या ठिकाणी आमचे मित्र उत्तम सुतार हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नामवंत क्रिकेटपटू होते. उत्तम सुतार यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अष्टपैलू खेळाडू असे.
गांगोतळा अ विरुद्ध गांगेश्वर गरमट या दोन्ही संघादरम्यान हा सामना रंगणार आहे.
फोंडा शाळेत एक मी मॅच शूट केलेलं आहे कबड्डीची. ती मोबाईल खराब झाल्यामुळे मी यूट्यूबला टाकले नाही, पण हे माझे सबस्क्रायबर परत भेटले माका.
आपला पहिला पुकार गांगोतळा अ विरुद्ध गांगेश्वर गरमट, गांगोतळा अ विरुद्ध गांगेश्वर गरमट यांच्या दरम्यान पुढील सामना होईल.
तर आता म्हणतात की आमची व्हिडिओ परत टाकशील की नाही. तुमची व्हिडिओ मी 100% टाकणार. उद्या संध्याकाळपर्यंत व्हिडिओ आहेत.
दोन्ही संघांनी आपण खेळण्याच्या दृष्टिकोनातून तयार लागायचंय.
ओके, नक्की ती बघा आणि शेअर करा.
शेवटची 2 मिनिटं या ठिकाणी घोषित होत आहेत. 2 मिनिटाचा सामना संपणार. शेवटची 2 मिनिटं. आझाद स्पोर्ट आता मात्र पिछाडी भरून काढण्यामध्ये अयशस्वी ठरताना येथे पाहायला मिळतोय. कोणतंही त्यांच्याकडे उत्तर राजापूरच्या आक्रमणासमोर त्यांचं उत्तर नव्हतं आणि पुन्हा एकदा हा या ठिकाणी हा रेडर बाद होतोय, टॅकल होतोय. जे चांगलं संरक्षण या ठिकाणी जातं, डिफेन्स चांगला पाहायला मिळतोय. Rajapur time out for the second half, second time out. आणि अशा पद्धतीने टाइम आउट संपलेले आहे राजापूर संघाचे. एक चेंज केलेला या ठिकाणी. 12 नंबरचा खेळाडू बाहेर जातोय आणि 25 नंबरचा खेळाडू मैदानात उतरतोय. पंचांची विसर होते दरम्यान टाइम आउट नंतर थर्ड रेड, तिसरी चढाई, करो या मरो.
अतिशय या ठिकाणी रोमहर्षक असा हा सामना चालू आहे.
आता जवळजवळ 3:30 वाजले.
दोन्ही संघ तुल्यबळ आहेत आणि दोन्ही संघामध्ये चांगल्या प्रकारचे खेळाडू, अष्टपैलू खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतात. खरोखरच
मुटको मार रनिंग मध्ये, रनिंग मध्ये मुटको मार.
ज्याची उपनगर संघामधून कबड्डीसाठी निवड झालेली आहे तो हा खेळाडू आपल्या नडगिवे संघामध्ये लेफ्ट कॉर्नर म्हणून या ठिकाणी काम पाहतो आणि अष्टपैलू असा खेळाडू आणि तो चढाईपट्टू हा जो गेलाय तो नुकताच मला वाटतं तो कॅम्प आवरून या ठिकाणी आलेला आहे. सध्या कॅम्प चालू होता मुंबईला आणि या सामन्यासाठी पंच पाटील सर, पाटील बंधू, तिन्ही पाटील बंधू.
कोल्हापूरवरून आले. त्याचबरोबर मला गेल्या महिना दीड महिना माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असलेले आनंदजी बोडेकर सर, तुम्हाला आमच्या स्पर्धेमध्ये यायचंच आहे. तुम्ही आजूबाजूच्या कुठच्याच तारखा घेऊ नका. शेवटच्या क्षणापर्यंत अगदी म्हणजे गेल्या वर्षी आलो तरी पण या वर्षी देखील ते फोनवरती मला रस्ता सांगत होते. एवढी मेहनत त्यांनी घेतली. फोंडाघाटच्या वतीने लाईटच्या खांबाजवळ जर कोण उभा असेल तर त्याने लाईटचे खांब हलवू नका. लाईटच्या खांबापासून जरा दूर राहा, जेणेकरून शेवटच्या क्षणाला काही प्रॉब्लेम होणार नाही. स्पर्धा आपलीच आहे. जाऊयात पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने.
12 नंबरची जर्सी घालून सिंधुपुत्र कोळोशी चांगलो सहभाग दाखवलो, चांगलो खेळ केलो. कोळोशी संघान देखील चांगलो खेळ केलो, नडगवे संघान देखील चांगलो खेळ केलो. डीजे एकच मिनिट, डीजे एकच मिनिट, नंतर होयो तेवढं लाव. आता आम्ही जातलो, मग त्याच्यानंतर होयो तेवढं लाव. माझ्यासारख्या समालोचकाक आपण इकडे पुन्हा एकदा म्हणजे या दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा.